नमस्कार, आज आपण करणार आहोत वांग्याचं भरीत.
पाव किलोचं वांग आहे. आता हे धुवून घेतलेलं आहे, तर याला आपण आता तेल लावूया आणि कापून घेऊया. हे असं मध्ये साईडला असं चीर द्यायची, म्हणजे आतून खराब आहे का नाही ते आपल्याला समजतं. थांबा, हे असं बघायचं. हां, हे बघा चांगलं दिसतंय, स्वच्छ. किडलेलं आहे का काय, खराब आहे का काय, आळी आहे का काय बघायचं. हे असं चारी बाजूनी कापून घ्यायचं आणि तेल लावायचं त्याला. हे असं आता त्याला चारी बाजूनी सगळीकडून तेल लावून घ्यायचं. आणि आपण आता भाजायला ठेवूया. हे वांग असं गॅसवर ठेवायचं आणि भाजून घ्यायचं सगळीकडून, पूर्ण भाजलं पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, आता हे हळूहळू भाजत आलेलं आहे. काय थोडा वेळ लागतो, तेल लावलं की वांग लवकर भाजलं जातं. असं पलटी करायचं सगळ्या बाजूनी आणि चांगलं भाजून घ्यायचं. ह्याचा देठ भाजलं ना की हलका होतो, निघतो तो सैल. पाव किलोचं हे वांग घेतलेलं आहे मी. झटपट आणि सोपी पद्धत आहे भरीत करण्याची. त्याचं कच्चंसुद्धा भरीत आपण करू शकतो. कांदा, कच्चा कांदा टाकायचा, वरून तेल टाकायचं, तिखट मीठ टाकायचं, न परतता सुद्धा ह्याचं वांगं आपण भरीत करू शकतो. ते पण छान लागतं, चविष्ट लागतं. हे बघा आता एक दिसतंय भाजलेलं, सुरकुत्या पडल्यात. हे कसं साल ही वरची निघत आली आहे. आता आपलं हे वांगं भाजून झाले, आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड होऊन द्यायचं आणि नंतर मग त्याची साल काढायची. बघा आता आपलं थंड झालेलं आहे वांगं, आपण याची आता साल काढूया. तर हे बघा पूर्ण साल काढलेली आहे आपण. त्याचा देठ कापून घेऊया आणि हे असं बारीक करून घ्यायचं. आतून चांगलं, अजिबात खराब नाही आहे.
किंवा मग हे असं चमच्यानी एकजीव करायचं सगळं, म्हणजे परतताना सोपं जातं. वांग्याचं भरीत करण्यासाठी लागणारं साहित्य हे एक मोठा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण आहे बारीक चिरलेला आणि मिरची आहे बारीक चिरलेली. तर आता आपण भरीत करायला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे, दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले, पण राई टाकूया थोडीशी, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. गॅस कमी करायचा. एक बारीक चिरलेला लसूण, मिरची, कांदा. कांदा जरा भरपूर टाकायचा, मग टेस्टी लागतं भरीत. भरतामध्ये कांदा छान लागतो. आणि मिक्स करायचं, परतून घेऊया आपण. थोडासा लालसर होईपर्यंत कांदा भाजायचा, जास्त भाजायचा नाही कांदा. आता कांदा भाजत आलेला आहे, आपण त्यात टोमॅटो मिक्स करूया. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी. तुम्हाला टोमॅटो नको असला तर तुम्ही स्किप करू शकता. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे टोमॅटो आपले लवकर शिजतील. एक दोन मिनिटं झाकण ठेवूया. तर टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकूया. झाकण ठेवूया दोन मिनिटं. टोमॅटो तर शिजत आले आपले. आपण आता मसाले टाकूया. हळद, थोडीशी लाल पावडर, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. आपल्याला किती तिखट हवंय त्याप्रमाणे आपण टाकायचं. हे बघा, आता टोमॅटो आपलं शिजलेले, एकजीव झालेले. आता आपण हे मॅश केलेलं वांग आपण मिक्स करूया. हे बघा कसं मस्त दिसतंय, जबरदस्त. तेल पण सुटलेलं आहे कडेने. आता हे जरा पाच सहा मिनटं त्याला शिजवून द्यायचं. वांग काय आपण आधी भाजून घेतलेले त्यामुळे शिजायला वेळ नाही लागत, तरी पण हे मसाले सगळे त्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. मसाल्याचा फ्लेवर सगळा वांग्यामध्ये गेला पाहिजे, म्हणून आपण त्याला झाकून ठेवून जरा शिजून देऊया. खूप शेंगदाण्याचा जाड कूट आहे तो थोडासा आपण टाकूया. हे बघा कसं मस्त दिसतंय आता वांग भरीत. आपलं भरीत कसं दिसतंय बघा आता. आता हे झाकण ठेवूया. आता आपण झाकण झाकण काढूया. हे बघा कसं कडेने तेल सुटलेलं आहे. आता हे आपलं भरीत तयार आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर, भाज चपातीबरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर छानच लागतं. आपलं आता हे वांग्याचं भरीत तयार आहे. आपण सर्व करूया.